आशेचा दीपक. दरवर्षी पहिल्या क्रमांकाने पास होणाऱ्या राजूचा ह्यावर्षी पहिला नंबर हुकला म्हणून तो खूप उदास झाला होता. पुढील वर्षी पहिला क्रमांक मिळवायलाच हवा अशा तयारीने तो अभ्यास करायला लागला. परंतु मध्ये अनेक अडचणी येत होत्या, त्यामुळे तो अधिकच नाराज होत होता. एके दिवशी अभ्यास करत असताना अचानक आभाळ भरून आलं आणि काही वेळातच धो धो पाऊस कोसळू लागला. त्यातच वीज गेली. घरात संपूर्ण अंधार झाला. राजूच्या आईने तेलवातीचे चार दिवे बनवून चार ठिकाणी ठेवले. राजू दिव्याच्या मंद प्रकाशात अभ्यास करता करता केव्हा झोपी गेला ते त्याला कळलेच नाही. अचानक आश्चर्य घडलं. चारही दिवे आपापसात बोलू लागले. पहिला दिवा म्हणाला, मित्रांनो, माझं नाव शांतता. जगामध्ये सर्वत्र शांतता नांदावी म्हणून मी सदैव तेवत असतो. परंतु स्वार्थी आणि मतलबी लोकांमुळे अशांती निर्माण होत आहे. इथं माझा काहीच उपयोग नाही, म्हणून मी इथून जात आहे. असे म्हणून तो दिवा विझून गेला. त्याबरोबर दुसरा दिवा म्हणाला, माझं नाव विश्वास. कुटुंबात, नात्यागोत्यांमध्ये विश्वास निर्माण व्हावा म्हणून मी सातत्याने तेवत आहे. परंतु आज भावाभावात विश्वास राहिला नाही, त्यामुळे माझा असण्याचा काही उपयोग नाही. त्यापेक्षा इथून गेलेलंच बरं. असं म्हणून तोही दिवा विझून गेला. नंतर तिसरा मध्यभागी असलेला दिवा म्हणाला, माझं नाव प्रेम. जगात तर प्रेम असेल तर विश्वास वाढतो आणि विश्वास असेल तरच शांतता नांदते. परंतु आज जगामध्ये प्रेमच उरलं नाही आहे, त्यामुळे माझ्या तेवत राहण्यालाही काही अर्थ राहिला नाही, म्हणून मी देखील तुमचा निरोप घेत आहे. आता मात्र एकच छोटा मिणमिणता दिवा तेवत राहिला. अंधार आणखी वाढला. राजू खूपच घाबरला. परंतु त्याला धीर देत छोटा दिवा म्हणाला, बाळ, घाबरू नकोस. मी विझणार नाही आणि तुला सोडूनही जाणार नाही. माझं नाव आहे आशा.
म्हणजे उमेद. मी तर तुझ्या हृदयात राहतो. शांतता, प्रेम, विश्वास जरी निघून गेले तरी मी शेवटपर्यंत तग धरून राहतो. उदास झालेल्या मनाला नवी उमेद देतो. निराश झालेल्या मनाला उभारी देतो. ज्या जोरावर प्रेम, विश्वास, शांतता जीवनात पुन्हा आणता येतात. असे म्हणून त्याने आपल्या ज्योतीने तिघांना पुन्हा प्रज्वलित केले. राजूला खूप आनंद झाला. तो झोपेतून जागा झाला. त्याला दिव्याची ती शिकवण आठवली आणि तो पुन्हा नव्याने उमेदीने अभ्यासाला लागला.